नमस्कार, मी डॉक्टर विनायक दिलीपराव यादव पाटील उंडाळकर, संचालक व प्रोडक्शन हेड, Tejdip Biogreen. पिकाच्या वाढीसाठी मायक्रोन्युट्रंट हे महत्त्वाची भूमिका बजावतात. यामधील micronutrient silicon silicon solubilization bacteria ह्या मातीतून सिलिकेट्स, पोटॅश व फॉस्फेट विरघळण्यास मदत करते. त्याचबरोबर सिलिकॉन सोल्युबिलायझेशन बॅक्टेरियामुळे जमिनीची सुपीकता व पिकाची उत्पादकता मोठ्या प्रमाणात वाढते. तसेच पिकाची पानांची रुंदी होऊन प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया वाढवण्यास सिलिकॉन बॅक्टेरिया महत्त्वाची भूमिका बजावतात. सिलिकॉनची कमतरता प्रामुख्याने पिकामध्ये अशी दिसून येते की झाडांची पाने आणि खोड मऊ पडतात व झाडे कोलमडतात. पानांवर फिकटपणा येतो व तो नंतर तपकिरी डागामध्ये बदलतो. पानांचा आणि खोडांचा संपूर्ण रंग तपकिरी किंवा गुलाबी दिसून येतो. पिकाच्या वाढीसाठी सिलिकॉन बॅक्टेरिया अतिशय महत्त्वाचे काम करते. त्यामुळे सिलिकॉन बॅक्टेरिया वापरणे पिकासाठी महत्त्वाचे ठरते.